विदर्भातील अंबानगरी म्हणून प्रसिद्ध अमरावती हा जिल्हा. या जिल्ह्यातील तिवसा तालुक्यामधील जहागीरपूर या गावातील कम्प्युटर इंजिनिअरिंग झालेले प्रगतिशील शेतकरी श्री सूरज माधव गिरी यांच्या मनधव या सेंद्रिय शेती फार्मला आपण आज भेट देत आहोत. चला आता बघूया सूरज गिरी यांचा ऑर्गॅनिक फार्म आणि त्यांनी त्यांच्या शेतामध्ये कोणकोणते प्रयोग केले आहेत ते. सूरज हे आता त्यांच्या मुक्तगो संचार गोठ्याबाबत माहिती देत आहेत.
तर हा जो गोठा आहे हा मुक्त गोठा आहे, म्हणजे इथे आपण जनावरांना बांधत नाही. तर इथे बैल आणि लहान वासरू किंवा गाई असतात ज्या प्रेग्नेंट नाही आहे किंवा ज्या दूध देत नाही. की इथे तुम्हाला शेण दिसत आहे. तर आता जेव्हा आपले जनावर मुक्तपणे फिरत राहतात तर त्यांच्या पायामुळे शेण दबते. तर जेव्हा हे दबते तेव्हा हे असं त्याचं फाईन पावडर होते आणि हे जे आहे हे फाईन पावडर आपण मग बेसल डोस म्हणून शेतात वापर करतो. तिथे आपला एक जो गोठा आहे तो बंदिस्त गोठा आहे. तिथे आपल्या प्रेग्नेंट गाई किंवा ज्या दूध देणाऱ्या गाई असतात आपण त्यांना तिथे ठेवतो आणि तिथे वासरू असतात. लहान बाळांनाही मोठे जनावर मारू शकतात म्हणून आपण यांना सगळ्यांना बांधून ठेवतो. आणि इथे कसं आहे की इथे आता ही जी नाली तुम्हाला दिसत आहे याच्यातून आपण गोमूत्र कलेक्ट करतो आणि जे शेण आहे ते मॅन्युअली कलेक्ट करतो आणि या नालीतून गोमूत्र आपलं बाहेर कलेक्ट होतो आणि त्याचा वापर आपण मग शेतात करतो. फळबाग लावताना आपण तीन प्रकारचे लावलेले आहेत. एक आहे जिथे आपण एका पॅचमध्ये फक्त एक्झॉटिक फळं लावलेली आहेत, त्याच्यात पॅपॅनस आहे, स्टार फ्रूट आहे, स्टार फ्रूट आहे, वॉटर ॲपल आहे, रोज ॲपल आहे, असे सगळे विविध प्रकारचे झाडं आपण आणून इथे एका पॅचला एक्झॉटिक फ्रूटचा प्रा पार्ट आहे. त्याच्यात आपण हे जे फळ लावलेलं आहे याला पॅपॅनस म्हणतात किंवा याला पॉमेलो म्हणतात. हे लॅटिन अमेरिकेतलं फळ आहे. हे आम्ही बंगालवरून मागवलं होतं आणि याची विशेषता अशी आहे की हे ग्रेपफ्रूट व्हेरायटीमध्ये येते. हा एक फळ एक किलोच्या वर जातो. आता हे जे झाड आहे हे सेंदूरचं झाड आहे जे आपण हनुमानजीला लावतो. तर याची हार्वेस्टिंग आता हे फुल्ली मॅच्युअर झालेलं आहे. जेव्हा फुल्ली मॅच्युअर होते तेव्हा तोंड उघडते आणि ह्या बिया अशा बाहेर येतात.
झाड आहे, याला हिंदीमध्ये कमरकाई म्हणतात आणि हा असा फळ असतो, याला इव्हनिंग स्नॅक्समध्ये खातात. याच्यात व्हिटॅमिन सी जास्त असल्यामुळे याचं इम्युनिटीसाठी आणि फायबर जास्त असल्यामुळे वेट लॉससाठी पण याचा वापर होतो. याला स्टार फ्रूट म्हणायचं काम हे आहे की बा जेव्हा आपण याला असं आडवं कापतो, कारण की याला पाच नोड आहे, तर ते स्टार सारखं दिसते. आहे तो आहे फ्रूट फॉरेस्ट, जो जॅपनीज कन्सेप्ट आहे. तर त्या कन्सेप्टमध्ये असं असते की कमी एरियात डेन्स फॉरेस्ट्री करून, म्हणजे कमी एरियात जास्त झाडं लावून, जास्त प्रकारची झाडं लावून तो एरिया डेव्हलप करायचा. जसं आता आपण इथे जो हा जो एरिया आहे हा फ्रूट फॉरेस्ट म्हणून आपण डेव्हलप केला आहे, जो जॅपनीज कन्सेप्ट आहे.
हा जो पूर्ण कन्सेप्ट आहे,
जसं आता तुम्हाला इकडे दिसत असेल की आता इथे पेरूचं झाड आहे, त्याच्या बाजूला आपण बनाना लावला आहे आणि त्याच्या बाजूला सीताफळ लावलं आहे. तर एवढ्याशा एरियामध्ये तर एवढ्या एरियामध्ये फक्त आपण पाच सहा प्रकारचे झाडं आणि प्रत्येक झाडाच्या तीन चार व्हेरायटी लावलेल्या आहेत. जसं आहे असे सगळे वेगवेगळे फळं हे आपण एका ठिकाणी छोट्याशा एरियात डेन्स फॉरेस्ट्री करून लावलेले आहे. तर याचा फायदा असा होतो की दर तीन महिन्यांनी आपल्याला कोणतं ना कोणतं फळ हे विकायला येते. म्हणजे आपली जी फायनान्शियल म्हणजे इकॉनॉमिकल सायकल आहे ती कंटिन्यू चालू राहते. त्या छोट्या एरियातूनच आपल्याला कंटिन्यू इन्कम जनरेट होत राहते. नाहीतर जनरली फळाचं असं असते की एक फळ हे वर्षातून एकचदा आपल्याला इन्कम जनरेट होते, पण इथे आपण वेगवेगळे झाडं लावल्यामुळे त्याची जी सायकल आहे ती कंटिन्युअस राहते. म्हणजे सीताफळ आले की पेरू, पेरू आले मग आंबा आला की जामून, असं एक वर्षभर आपल्याला काही ना काही इन्कम भेटत राहते. आणि बाकीचे जे आपले पारंपरिक पद्धत आहे त्या पद्धतीने आम्ही संत्रा आणि आंबा लावलेला आहे. खंडू चटक्याचं झाड आहे, याचं तेल हड्ड्यांसाठी वापरलं जातो, ज्यांच्या हड्ड्या वगैरे दुखतात त्याच्यासाठी. त्याच्या पानाला बारीक करून मिक्सरमध्ये मिक्सरमधून बारीक बारीक करून मोहरीच्या तेलसोबत बॉईल केल्या जाते आणि ते जे तेल निघते ते आपण थोडंसं कोमट करून रात्री अप्लाय केलं आणि त्याला त्याच्यावर हे पान बांधून आपण रात्रभर ठेवलं तर पाच सहा दिवसात आपल्याला या फ्रूट फॉरेस्टमध्ये इथे आपल्याला जामूनचे झाडं दिसतील. इथे चार पाच व्हेरायटीचे जामून आहे आणि इथे तुम्हाला आंबा दिसेल. तर इथे आंब्याच्याही जवळजवळ सात आठ व्हेरायटीच्या वर आहे आणि या दोनच्या मधात जे गॅप आहे तिथे आपण भाजीपाला लावलेला आहे. इथे पालक आहे, तिथे कांदे आहे, इथे लसण आहे. समोर तुम्हाला ते मेथी दिसत असेल, ती जी आहे ती मेथी आहे. आणि याच्याच बाजूला आपण आंबे आपलं ॲपल लावलेले आहे. हे ॲपल आपण हिमाचलवरून आणलेले आहे. आपला एरिया आहे, इथे आपण आंबा लागवड केली आहे आणि या दोन बेडवर आंबे लावले आहे आणि बेडच्या मधात आपण खपली गहू घेतला आहे. तर खपली गहू जो असतो त्याच्यात ग्लुटीन कमी असते आणि त्याच्यामुळे म्हणजे ज्यांना पोटाचा विकार किंवा बीपी शुगर हे ज्यांना असतो. आता इथे आपण काय केलं आहे की आपण गावरान आंब्याच्या कोयी लावल्या होत्या, त्याच्यातून एका ठिकाणी पाच सहा कोयी लावल्या आहे, त्याच्यातून आता हे चार पाच झाडं आले. तर याच्यापैकी जे दोन स्ट्रॉंग झाडं राहतील त्यांना आपण एक करू आणि त्याला थोडं वाढीव देऊ आणि त्याच्यावर आपण केसरचा ग्राफ्टिंग करायची. तर त्याच्यामुळे काय होईल की आपल्या केसरच्या झाडाला दोन रूट सिस्टीम आणि दोन स्टेम सिस्टीम राहते, म्हणजे त्याच्यामुळे त्याला अन्न पुरवठा आणि त्याला जी ताकद भेटेल ती जास्त भेटेल.
चला आता पाहूया सूरज यांचे शेततळे व मत्स्यपालन.
आता इथे आपण शेततळं केलेलं आहे, चौतीस बाय चौतीस बाय दहाचं हे शेततळं आहे आणि इथे आपण I M C म्हणजे इंडियन मेजर कार्प ह्या फिशेस टाकलेल्या आहेत. तर याची म्हणजे याचं हे असं आहे की ह्या तिन्ही.